आणि 5-7 वर्षे बिनधास्त राहा, असे हे एक ठरलेलं गणित आहे सगळ्या लोकांनी. गुरुदेव डेअरी बोला अनुभवाचे आधी केले मग सांगितले. एका व्हिडिओमध्ये एका पशुपालकानं <clears throat> Napier घासाचा पूर्ण व्हिडिओ टाका असे एक कमेंट केली होती. म्हणजे नेपेर घासाची संपूर्ण माहिती द्या असं त्यांचं म्हणणं आहे. आता इथं तर हा नेपेर घास 14 फूट उंचीचा आहे. हे बघा, हे 7 7.5 आणि वर तेवढंच आहे. एक 12-13 फूट उंचीचा आहे हा नेपेर घास. तर नेपेर घासाचं काय केलेलं आहे, काय करायचं, 4 फुटाची सरी टाकायची. पहिल्यांदा जमिनीमध्ये एक 2-4 टोल्या गावखत मिसळून घ्यायचं, रोटरायचं आणि 4 फुटाची सरी टाकायची. 4 फुटाच्या सरीमध्ये 3-3 डोळ्याचं ह्याचं बेणं जे असते हे 3-3 डोळ्याचे बेणं तुकडे करायचे इळीने चिरून आणि सरीमध्ये 2 तुकड्याच्यामध्ये 1 फुटाचं अंतर करून हे 3-3 3-3 डोळ्याचे बेणं लावायचं, झाकायचं, पाणी द्यायचं. गावखत टाकलेलं असते, उगवून येते. उगवल्यानंतर पहिल्यांदाच एकदाच तणनाशक मारायचं, पुन्हा कधीही तणनाशक ह्या पिकाला लागत नाही. ते कोणतं, 2,4-D आणि अल्ट्राजिन. पहिल्या महिन्यामध्ये उगवून आलं तो पण तण उगवली, 2,4-D आणि अल्ट्राजिन, 1 मिली 2,4-D आणि 1 ग्रॅम अल्ट्राजिन असं मारून एक फवारणी करून घ्यायची, म्हणजे तणाचा बंदोबस्त होतो. पुन्हा तणाचा बंदोबस्त झाल्यानंतर 2 पोती सुपला द्यायची आणि गुडघेत का आलं एक युरिया द्यायचा, पुन्हा एक महिन्यानंतर एक युरिया द्यायचा. अशी 2 पोती सुपला आणि 2 पोती युरिया अशी या पिकाला खत लागते. याला पुन्हा कसलंही काय लागत नाही, सीझन बघून पाणी द्यायचं. पहिली कापणी 90 दिवसात येते पहिल्यांदा लागवडीनंतर. पुन्हा प्रत्येक कापणी 2.5 महिन्यात येते, काहीही अडचण येत नाही याला. याचं टनेज भरपूर आहे. पहिल्या कापणीला जरा टनेज थोडं 20 एक टन पडेल, पण नंतर कधीही 30 टनाच्या खाली 25 टनाच्या खाली टनेज येत नाही. वैरण भरपूर निघते. 1 एकरामध्ये ही याची वैरण भरपूर निघते. आणि 4 कापण्या वर्षातून 2.5 महिन्याच्या प्रमाणात 10च महिने होतात, परंतु 4 4.5 कापण्या म्हणता येईल आपल्याला, पण आपण 4 धरूया. तोडायला सुरुवात केली 2.5 महिन्यात, 15 दिवस तोडणीला जातात आणि 3 महिन्याला एक कापणी धरून ह्याच्या 4 कापण्यामध्ये आपल्याला हे 100 टन हा माल निघतो. याची जाडी ह्याचा पानाचा मऊपणा, हे अतिशय पान मऊ आहे, याच्यामुळे याला ऑक्झिलेट नाही आणि अतिशय मऊन चांगलं पीक आहे. वैरणीला अतिशय चांगलं आहे. आता अशा वाईट काळाच्या पावसाळ्यामध्ये खरंच हे पीक आपल्याला वरदान आहे, हे चारा वरदान आहे. काहीच येत नाही. मका वाहून गेल्या, कडवळं वाहून गेली, बाजऱ्या वाहून गेल्या, हे गुडघे इतक्या पाण्यात असलं तरी हे येतं आहे आणि आपल्याला हे कामाला येतं आहे आणि आपल्याला हे वैरण देतं आहे. एक सकाळी 16 किलो प्लस 2 किलो वाळलं किंवा नसेल तर मग हे 20 किलो ओलं बस, पण एक वाळलं असावं. ह्या हिशोबाने सोयाबीनचं भुसकट, तुरीचं भुसकट, हरभऱ्याचं भुसकट ज्याला म्हणतो ना आपण हार्वेस्टिंगच्या वेळेला केलेला माल पिसून झाल्यानंतर भुसकट, तो माल आपण याच्यामध्ये 2 किलो टाकला, 2 किलो हिरवं वाळलं म्हणजे 4 किलो हिरवं असं माप धरायचं आणि हे 16 किलो आणि ते 2 किलो मिक्स टाकलं तर आपल्या वैरणीची गरज भागते. त्याच्याबरोबर लोकांचं म्हणणं आहे नेपेरमुळं गाय उलटतात, गाय उलटतात, अजिबात नाही. ते डोक्यातनं काढून टाका. नेपेरमुळं गाई उलटत नाहीत, उलट चांगले दूध देतात, पोट भरतं आहे, वजनी माल आहे आणि अगदी भरपूर प्रमाणात याच्यामध्ये चांगल्या, भरपूर नाही पण बऱ्या प्रमाणात प्रोटीन आहे, कार्बोहायड्रेट आहे, फॅट आहे, फायबर चांगला आहे, ड्राय मॅटर चांगलं आहे. मक्यामध्ये ड्राय मॅटर अजिबात नाही, ह्याच्यामध्ये ड्राय मॅटर चांगलं आहे आणि वजन चांगलं आहे. त्याच्यामुळे वैरण आपल्याला पुरवण सार वैरण ज्याला म्हणता येईल आणि सतत वैरण एकच, सतत वैरण एकच आहे, आपल्याला परवडती. अगदी 1 रुपया किलो ही वैरण बसती आणि त्या हिशोबाने आपण वैरण करावी. दुसरी एक कापणी झाल्यानंतर पुन्हा काय करायचं तर बळी नांगर फिरवायचा त्याच्यामध्ये आणि बळी नांगर त्याच्यात सरीत टाकला तर त्याचा जारवा तुटतो, मुळ्या तुटतात आणि पुन्हा एकदा त्याला 2 पोती खत द्यायचा सुपला आणि 1 पोतं पुन्हा कापणीनंतर याला बळनांगर फिरवायचा आणि याची झारवा तुटतो, याच्यामध्ये 2 पोती सुपला द्यायचं आणि नंतर 1 पोतं 15 दिवसांनी युरिया द्यायचा, पुन्हा एकदा युरिया द्यायचा आणि सीझन वाईज पाणी द्यायचं, भरपूर पाणी द्या. आणि ही जी वैरण आपल्याला 25 ते 30 टन आरामात निघते. तुम्ही तुमच्या जनावराला चांगल्या पद्धतीने खाऊ घाला, काही अडचण नाही. आणि फॉस्फरसचं डिफिशियन्सी होऊ नये म्हणून याला एक फॉस्फरसचं टॉनिक किंवा फॉस्फरसचं मिनरल देऊ शकता. पण ह्या वैरणीला जर शेतकरी पशु आहाराची जोड दिली तर उलटायचा प्रॉब्लेम होत नाही, अजिबात गाई उलटणार नाहीत.
आजमावून बघा, करून बघा. गेले वर्षभरामध्ये मी नेपियर गवतच वापरतो. इतर वैरणी परवडत नाही, इतर वैरणी येत नाहीत, पावसानं नुकसान होतं आहे. आणि ही अशी बहुगुणी वैरण सगळ्यांनी करावी आणि आजमावावी, याचाच लाभ घ्यावा. पशुधन टिकवायचं असेल तर आपल्याला चांगल्या पद्धतीची वैरण पाहिजे आणि ती वैरण म्हणजे फक्त सुपर नेपियर सततचा स्रोत आहे. आपल्याला दररोज 2 वेळा वैरण लागते. इतर वैरण दररोज 2 वेळा म्हणलं की निघून गेला, तोडून गेली, पुन्हा मोडायचं, पुन्हा रोटरायचं, पुन्हा नांगरायचं, पुन्हा पेरायचं. त्याच्यात पावसाचे अडथळे, वापशाचे अडथळे, तणनाशकाचे अडथळे आणि ती येतच नाही. म्हणून सुपर नेपियर लावलं, एकदा लावा आणि 5-7 वर्षे बिनधास्त राहा, असे जे एक ठरलेलं गणित आहे. सगळ्या लोकांनी करून बघा. भेटूया पुढच्या भागामध्ये.